मोक्षदा एकादशी कधी आहे जाणून घ्या. तारीख, muhurta, शुभयोग, पूजाविधी आणि महत्त्व. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दर महिन्याला दोन एकादशी व्रते केली जातात. पहिली कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात. हिंदू धर्म दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी मोक्षदा एकादशी 11 डिसेंबरला आहे. असे मानले जाते की जी एकादशी व्रत करतात ते पापांपासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. मोक्षदा एकादशीला गीता जयंतीही साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. जाणून घ्या एकादशी व्रताची सुरुवात एकादशी तिथीच्या सुरुवातीपासून होते का? मोक्षदा एकादशी muhurta. मोक्षदा एकादशी तिथी 11 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 3 वाजून 42 मिनिटांनी सुरू होईल आणि 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 1 वाजून 9 मिनिटांनी संपेल. उद्या तिथीनुसार 11 डिसेंबर रोजी एकादशी साजरी केली जाईल. मोक्षदा एकादशी पूजन muhurta सकाळी 7 वाजून 3 मिनिटं ते रात्री 8 वाजून 21 मिनिटं. अमृत सर्वोत्तम सकाळी 8 वाजून 21 मिनिटं ते रात्री 9 वाजून 38 मिनिटं. लाभ उन्नती दुपारी 4 वाजून 7 मिनिटं ते संध्याकाळी 5 वाजून 24 मिनिटं. मोक्षदा एकादशी व्रत पारायण वेळ. मोक्षदा एकादशी व्रत पारायण 12 डिसेंबर 2024 गुरुवार रोजी साजरा केला जाईल. मोक्षदा एकादशी व्रत पारणाची वेळ सकाळी 7 ते 9:08 अशी असेल. पारण तिथीच्या दिवशी द्वादशीची शेवटची वेळ रात्री 10 ते 10:26 आहे. मोक्षदा एकादशी पूजा विधी. घर स्वच्छ करा. रोजचे काम उरकून पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. यानंतर आचमन करून स्वतःची शुद्धी करा. पिवळ्या रंगाचे कपडे घाला. आता सूर्यदेवाला जल अर्पण करा. यानंतर पंचोपचार करून विधीनुसार भगवान विष्णूची पूजा करावी. यावेळी भगवान विष्णूला पिवळी फुले, फळे, पिवळे वस्त्र, हळद, नारळ इत्यादी अर्पण करा. पूजेच्या वेळी विष्णू चालिसाचे पठण करा. त्याचवेळी पूजेच्या शेवटी आरती करा. दिवसभर उपवास ठेवा. त्याचबरोबर संध्याकाळी आरती केल्यानंतर क्षमा प्रार्थना करावी. या दिवशी फराळ करावा. पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. ही माहिती मी माझ्या माहितीनुसार तुम्हाला शेअर केलेली आहे. तरी ही माहिती आवडल्यास नक्की चॅनलला शेअर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.